नमस्कार, स्वागत आहे आपले Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत पांढऱ्या सोन्याला म्हणजेच कापसाला तेजी आल्यामुळे चिंता वाढली. चला तर ही सविस्तर बघूया काय आहे ते. आडगाव, तालुका चाळीसगाव. निसर्गाच्या अवकृपेने गेल्या खरीप हंगामात शेतकऱ्यांच्या स्वप्नावर पूर्ण पाणी फिरले असताना कापसाच्या भावातील चढउताराचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. चाळीसगाव तालुक्यातील त्यातच म्यानड परिसरातील शेतकऱ्यांचे खरीपातील मुख्य पीक म्हणजे पांढरे सोने कपाशी. ह्या पिकावरच शेतकऱ्यांचे वर्षभराचे गणित अवलंबून असते. कपाशी पिकाने साथ दिली तरच लग्न समारंभ, विविध संस्थेचे कर्ज, इतर देणे घेणे, तसेच रब्बी हंगामाचा खर्च, गुरांचा चारा इत्यादी आर्थिक गणित हे कपाशीच्या उत्पन्नावर सोडविले जाते. परंतु गेल्या खरीपात पर्जन्यमान कमी झाल्याने कपाशीच्या उत्पन्नात कमालीची घट झाली. एकरी बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत निघणारे उत्पन्न यावर्षी पाच क्विंटल आले. तेही ज्याकडे थोडेफार पाणी होते त्यांनाच हे शक्य झाले होते. कोरडवाहू शेतकऱ्यांना तर काहीच हाती आले नाही. यावर्षी उत्पन्न कमी, त्यामुळे कपाशी सुरुवातीपासूनच सहा हजाराच्या पुढे विकली जाईल असा अंदाज बांधून पंचवीस टक्के शेतकऱ्यांनी सुरुवातीलाच म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबरच्या कालावधीत सहा ते सहा हजार शंभर प्रति क्विंटल भावात कापूस विकला. पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांनी यंदा दुष्काळ आहे म्हणून कपाशीच्या सर्वत्र उत्पन्न कमी आहे, त्यामुळे आणखीन भाव वाढतील या आशेवर कापूस साठवून ठेवला. मात्र नंतर हळूहळू भाव कमी होत गेले. सहा हजार ते सहा हजार शंभरहून थेट पाच हजार शंभर ते पाच हजार दोनशे रुपयापर्यंत म्हणजेच एक हजार प्रति क्विंटलने भाव खाली आले. जानेवारी महिन्यातील संक्रांत सणानंतर भाव वाढतात हा दरवर्षाचा अनुभव लक्षात घेता पंधरा जानेवारीपासून ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत भाव पाच हजार चारशे पर्यंत स्थिर राहिले. फेब्रुवारी संपायला आला तरी भाव वाढण्याचे काही संकेत दिसत नव्हते. पुढे लोकसभेची निवडणूक येत आहे, आता काही भाव वाढणार नाही म्हणून जवळजवळ पन्नास टक्के शेतकऱ्यांनी पाच हजार चारशेच्या भावाने कापूस विकून टाकला. यात राहिलेले पंचवीस टक्के मोठे बागायतदार शेतकरी. या शेतकऱ्यांनी भविष्य काळात कापसाचे बाजारभाव वाढतील या आशेवर कापूस साठवून ठेवल्यानंतर मार्च महिन्याच्या अठरा ते एकोणीस तारखेनंतर कापूस पाच हजार सातशे ते पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल भाव झाले. एकोणीस मार्च रोजी काही ठिकाणी खाजगी व्यापाऱ्यांनी सहा हजार ते सहा हजार शंभर रुपये पर्यंत खरेदी केला. म्हणजेच पन्नास टक्के शेतकऱ्यांना भाव कमीचा फटका बसला तर पन्नास टक्के शेतकऱ्यांना भाववाढीचा फायदा झाला. यंदा उत्पन्नात मोठी घट झाली. दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील कपाशी पिकावर शेतकऱ्यांनी हजारो रुपये खर्च केले. गेल्या खरीप हंगामात बोंडअळीच्या प्रादुर्भावाने कपाशीचे मोठे नुकसान झाले होते. परंतु बोंडअळी पडू नये म्हणून यावर्षी शेतकऱ्यांनी सुरुवातीपासूनच दक्षता घेतली, परंतु यावर्षी निसर्गाने दगा दिल्याने शेतकऱ्यांच्या उत्पन्नात जवळजवळ मोठी घट झाली. उलट बोंड अळीच्या काळात शेतकऱ्यांनी चांगले उत्पन्न हाती आले होते, असेही काही कापूस उत्पादक सांगत होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. Jay Shetakari Raja ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.